बारामती लोकसभेची निवडणूक ही भावनिक मुद्द्यावर लढण्याचा काहींचा प्रयत्न आहे, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. दोन हजार चौदाला महायुतीला बहुमत मिळालं, मात्र हर्षवर्धन पाटील यांचा बोचरा पराभव झाला. दोन हजार एकोणीस साली जनतेच्या बहुमतासोबत एक षडयंत्र झालं. जे लोक एकमेकांच्या विरोधात लढले त्या लोकांनी खुर्चीकरता शरद पवार यांच्यासोबत आणि काँग्रेससोबत गेले. मागील सरकारच्या काळात वसुली जोरात सुरू होती. मागील सरकार हे वसुली सरकार होतं हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. राज्यात ज्या प्रकारचं राजकारण सुरू होतं हे सहन न झाल्यानं एकनाथ शिंदे यांनी आमच्यासोबत येण्याचं धाडस दाखवलं. आमचं सरकार चांगलं सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षात वेगळं चालू होतं. अजित पवारांनी देखील मोदींच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी अजित पवारांनी त्यांच्या पक्षातील बहुतांश लोकांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. जर आपल्यासोबत जर कोण सोबत येत असेल तर त्यांना आपण घेतलं पाहिजे, म्हणून आम्ही त्यांना सोबत घेण्याचा निर्णय घेतला. ज्यांच्यासोबत कायम संघर्ष केला, ज्यांच्यासोबत काम करण्यासाठी बळ देण्यासाठी आम्ही हर्षवर्धन पाटील यांना बोलावलं होतं. जे मोदींना विरोध करतात त्यांनी मोदींचा अजेंडा मान्य केला, म्हणून आम्ही त्यांना सोबत घेतलं. केवळ इंदापूर तालुक्याचं पालकत्व नाही तर हर्षवर्धन पाटील यांचं पालकत्व मी स्वीकारतो. ही लढाई शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी आहे, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी नाही. बारामतीची लढाई ही नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यातील लढाई आहे. देशातील बदल घडवणाऱ्यांना कायम साथ देत यासाठी ही लढाई आहे. मोदींच्या प्रत्येक निर्णयाला सुप्रिया सुळेंनी विरोध केला. जम्मू काश्मीरच्या संसदेतील बिलाला देखील सुप्रिया सुळे यांनी विरोध केला. त्यामुळे येणारी व बारामती लोकसभेची निवडणूक ही भावनिक मुद्द्यावर लढण्याचा काहींचा प्रयत्न आहे. यावेळी जवळपास एकतीस कोटी महिलांना मुद्रा लोन देण्याचं काम मोदींनी केलं. हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आणि कारखानदारी टिकवण्यासाठी मोदींनी दिले. लाखो दलित उद्योजक हे मोदींनी निर्माण केले. जी ट्वेंटीच्या माध्यमातून मोदींनी आपली वैश्विक पद निर्माण केलं. इंदापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांचा सन्मान केला जाईल याची काळजी घेतली जाईल.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय. जय. जय.
भवानी जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज खरं म्हणजे या ठिकाणी विशेष रूपानं आपली भेट घेण्याकरता मी आलो. आपल्या सर्वांना कल्पना आहे, दोन हजार एकोणीस साली जनतेने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील महायुतीला पूर्ण बहुमत दिलं. दुर्दैवाने त्यावेळी आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये छोटासा अपघात झाला.
आमचे पंचवीस वर्षाचे स्नेही असलेले हर्षवर्धनजी आमच्या आग्रहा खातर दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षामध्ये आले आणि भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली. वेळ कमी पडला, वेगळ्या प्रकारचं राजकारण झालं आणि अगदी दोन हजार मताने या ठिकाणी हर्षवर्धनजींना पराभव स्वीकारावा लागला. मनाला बोचणारा पराभव होता. आम्हाला सगळ्यांना पूर्ण अपेक्षा होती की हर्षवर्धनजी निवडून येतील, पण दोन हजार एकोणीस हे वर्षच अनपेक्षित घटनांचं वर्ष होतं. आपल्याला कल्पना आहे की पूर्ण बहुमत मिळाल्यानंतर देखील आपल्यासोबत आणि विशेषतः जनतेच्या मतांसोबत, जनतेच्या मॅन्डेट सोबत एक षडयंत्र झालं आणि त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं सरकार हे स्थापन करण्यात आलं. जे लोक एकमेकाच्या विरोधात लढले होते त्या लोकांनी केवळ खुर्ची करता, केवळ पदाकरता त्या ठिकाणी युती केली आणि युद्धोजींसारखा आमचा पंचवीस वर्षाचा मित्र आणि मित्र पक्ष निव्वळ खुर्ची करता पवार साहेबांच्या सोबत गेला, काँग्रेस सोबत गेला आणि एक वेगळं सरकार त्या ठिकाणी तयार झालं. बंधू भगिनींनो, अडीच वर्ष हे सरकार चाललं आणि त्या काळामध्ये एक मोठा संघर्ष आपल्याला करावा लागला. आपल्याला कल्पना आहे, सातत्याने कोरोनाचा काळ असो की इतर काळ असो, ज्या प्रकारचा अन्याय हे सरकार सामान्य जनतेवर करत होतं, ज्या प्रकारचा व्यवहार या सरकारचा आपल्याला पाहायला मिळत होता, ज्या प्रकारची वसुली या सरकारच्या माध्यमातून चालली होती, महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठं वसुली सरकार हे अडीच वर्ष त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्याचवेळी आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारचं राजकारण होत होतं ते सहन न झाल्यामुळे एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी निर्णय केला की आता या महाविकास आघाडीमध्ये मी राहू शकत नाही.
श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंनी ज्या उद्देशाने शिवसेना स्थापन केली, केवळ खुर्ची करता त्या उद्देशाला त्या ठिकाणी काळीमा फासण्याचं काम चाललं असेल आणि केवळ पुत्राकरता अशा प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी होत असतील तर मी यांच्यासोबत कसा राहू असा विचार करून माननीय शिंदे साहेब हे शिवसेना घेऊन, संपूर्ण पक्ष घेऊन त्या ठिकाणून बाहेर पडले आणि आपण महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं. हे सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्याला कल्पना आहे की आपण अतिशय धडाडीने कामं करत होतो, पण त्याच वेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील काही वेगळं घडत होतं. त्याही ठिकाणी काही खदखद होती, काही अस्वस्थता होती, त्याही ठिकाणी लोकांचं मत होतं आणि विशेषतः अजितदादा पवारांचं मत होतं की आता जर आपल्याला विकासाकडे जायचं असेल तर या देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या शिवाय दुसरा कोणी विकास करू शकत नाही. देश आणि महाराष्ट्राकरता मोदीजींच्या समवेत जाणं हेच सर्वसामान्यांच्या भल्याकरता हा निर्णय असेल आणि म्हणून सातत्याने त्यांच्या पक्षातली मागणी वाढत होती की आपणही मोदीजींसोबत गेलं पाहिजे. आणि त्याचाच परिणाम असा झाला की शेवटी त्याही पक्षातल्या मेजॉरिटीने, बहुतांश लोकांनी हा निर्णय केला की आता आम्ही महाविकास आघाडीसोबत राहू शकत नाही, आम्हाला मोदीजींसोबत देशाच्या मुख्यधारेमध्ये काम करायचं आहे आणि ते लोक देखील आपल्या सोबत आले. आता मला सांगा, जर कोणी आपल्या सोबत आलं तर त्याला घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे? आपली शक्ती वाढवली पाहिजे की नाही वाढवली पाहिजे? एक संघटित पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला मोदीजींची ताकद वाढवणं हे गरजेचं होतं आणि म्हणून आपण निर्णय केला आणि अजितदादांना देखील सोबत घेतलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील सोबत आला. आणि हे खरंय, त्याच्याने ताकद वाढली, पण काही ठिकाणी तसं तर राष्ट्रवादी काँग्रेसशीच बहुतांश ठिकाणी आपला संघर्ष होता आणि काही ठिकाणी तो टोकाचा संघर्ष होता. आपल्या INDAPUR सारख्या भागामध्ये मला याची कल्पना आहे की एक टोकाचा संघर्ष अनेक वर्ष सामान्य कार्यकर्ता हा त्यांच्या कार्यकर्त्यांशी करत होता. त्यामुळे साहजिक होतं की या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये एक भावना तयार होणं की ज्यांच्याशी आम्ही वर्षानुवर्ष लढतोय, आता त्यांच्यासोबत काम करायचं कसं. मला आठवतं की निर्णय ज्यावेळेस झाला त्यावेळेस तीन चार लोकांनाच मी बोलवलं, कारण मला माहिती होतं की ज्या लोकांनी इतका संघर्ष केलाय त्यांची काय अडचण होणार आहे, त्यांना काय भोगावं लागणार आहे, त्यांना काय उत्तरं द्यावी लागणार आहेत, त्यांना कसे कार्यकर्ते सांभाळावे लागणार आहेत. त्या तीन चार लोकांपैकी एक हर्षवर्धन पाटील होते, ज्यांना मी बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं, हर्षवर्धनजी, मोदी साहेबांकरता आपल्याला निर्णय करायचा आहे. मला कल्पना आहे तुम्हाला त्रास होणार आहे, तुमच्या कार्यकर्त्यांना त्रास होणार आहे, पण शेवटी आपलं ध्येय काय आहे? आपलं ध्येय विकास आहे, आपलं ध्येय विकसित भारत आहे, आपलं ध्येय विकसित महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात आणि देशात राहणाऱ्या दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, अल्पसंख्याक, ओबीसी, मराठा, धनगर, सगळ्या समाजातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना पुढे नेण्याकरता देशाचं नेतृत्व जर इतक्या चांगल्या प्रकारे काम करत असेल तर त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करावा लागेल. आणि महाराष्ट्र उभा करायचा असेल तर संघटित शक्तीने आपल्याला उभं करावं लागेल. कालपर्यंत जे आपल्या अजेंड्याचा विरोध करत होते ते जर आज आपला अजेंडा मान्य करत असतील, मोदीजींचं नेतृत्व मान्य करत असतील, तर आपण त्यांना सोबत घेतलं पाहिजे. हर्षवर्धनजींनी सांगितलं, मला त्रास होईल साहेब, माझ्या कार्यकर्त्यांना माझ्यापेक्षा जास्त त्रास होईल. मला त्यांचं वाक्य आठवतं, ते म्हणाले, नेत्यांना युती करणं सोपं असतं पण कार्यकर्त्यांना युती करणं फार कठीण असतं, कारण जमिनीवर ते लढले असतात. पण त्यांनी मला सांगितलं, हे जरी असलं तरी एकेका कार्यकर्त्याला मी समजावेन. भारतीय जनता पक्षाची ताकद या इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी हर्षवर्धनजी आल्यानंतर मोठ्या प्रमाणात वाढली. एक मोठा भारतीय जनता पक्ष आपण या ठिकाणी तयार केला, मजबूत केला, जो स्वतःच्या भरोशावर या ठिकाणी क्रांती करू शकतो अशा प्रकारचा भारतीय जनता पक्ष या इंदापूर तालुक्यामध्ये आपल्या जुन्या कार्यकर्त्यांसमवेत जसे हर्षवर्धनजी आलेत आणि आपल्यापैकी अनेक लोक आलेत, तसा तो भारतीय जनता पक्ष एक मजबूत पक्ष या ठिकाणी तयार झाला. पण शेवटी एका मोठ्या ध्येयाकरता आपण सगळे काम करत असताना आपण त्यांना सोबत घेतलं. पण त्याही वेळी आणि काल परवा माझ्याकडे ज्यावेळी इंदापूर तालुक्यातले दीडशे दोनशे प्रमुख कार्यकर्ते आले होते आणि खूप चर्चा झाली, मी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं.
सगळ्यांच्या शंका समजून घेतल्या आणि माझ्या मनात काय आहे ते देखील मी बोलून दाखवलं. सगळ्या गोष्टी इतक्या मोठ्या लोकांसमोर बोलता येत नाही आणि माध्यमांसमोर तर बोलताच येत नाही. म्हणजे माध्यमांना मी दोष देत नाही, पण शेवटी काय इंटरप्रिटेशन जाईल हे सांगता येत नाही. पण मी सगळ्यांचं म्हणणं ऐकून माझ्या मनात काय आहे हे मी सांगितलं. मी तुम्हाला आज विश्वास देण्याकरता आलो आहे. या ठिकाणी हर्षवर्धनजींनी सांगितलं की इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारा. हर्षवर्धनजी वयाने माझ्यापेक्षा मोठे आहेत, माझ्या पाच वर्ष आधी ते आमदार झाले, माझ्या आधी ते मंत्री झाले, पण माझे ते मित्र आहेत आणि म्हणून त्या मित्रत्वाच्या नात्यातनं मी एवढंच सांगतो की केवळ इंदापूर तालुक्याचं नाही, हर्षवर्धन पाटलांसहित इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारण्याकरता या ठिकाणी मी आलो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जी शक्ती मला मिळालेली आहे त्या शक्तीचा उपयोग या तालुक्याकरता आणि हर्षवर्धनजींना ताकद देण्याकरता कसा करता येईल ते मी केल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सांगण्याकरता मी या ठिकाणी आलो. आणि त्यांचा एक प्रदीर्घ अनुभव आहे. आज आपल्याला कल्पना आहे की आम्ही इतके वर्ष काम केलं, आता विधानमंडळात मलाही पंचवीस वर्ष झाले, पण एक मंत्री म्हणून त्यांचं कार्य मी जवळून बघितलं आणि विशेषतः विधानमंडळातही सर्व पक्षाच्या नेत्यांना सांभाळून घेणारा मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. त्यांचं वय जास्त नव्हतं, पण त्यांच्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने मोठे जे लोक होते त्यांनाही हर्षवर्धन पाटील एक हक्काचं घर वाटायचं, एक हक्काचा व्यक्ती वाटायचा. ही हातोटी त्यांच्या कामामध्ये. आणि म्हणूनच आज आपण एका मोठ्या लढाईकडे चाललो आहे. काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही पवार साहेब आणि अजितदादांची आहे. काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही सुप्रियाताईंची आणि सुनेत्रा वहिनींची आहे. न ही लढाई पवार साहेब अजितदादांची आहे, न ही लढाई सुनेत्राताई सुप्रियाताईंची आहे. खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे. याचं कारण कोणीही निवडून आलं तरी देखील या ठिकाणी काही फार देशात बदल घडणार आहे अशी परिस्थिती नाही आहे, पण देशात बदल घडवणाऱ्याला कोण साथ देऊ शकतं याची ही खरी लढाई आहे. आज महायुतीचा उमेदवार जर निवडून आला तर मोदीजींच्या प्रत्येक विकासाच्या कार्याला एक हात वर असेल, एक बटन दाबलं जाईल आणि पूर्ण समर्थन दिलं जाईल. आणि गेल्या पाच वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये आपण बघितलं, मोदीजींनी या देशात परिवर्तनाचे जे जे निर्णय घेतले, जे जे निर्णय, आणि याच्यावर तर कोणाच्या मनात संशय असू शकत नाही की या देशामध्ये मोदीजींनी जे निर्णय घेतले ते ऐतिहासिक होते, अभूतपूर्व होते. होते की नाही सांगा? ऐतिहासिक होते की नाही? अभूतपूर्व होते की नाही? देश बदलणारे होते की नाही? गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे होते की नाही? या प्रत्येक निर्णयाचा विरोध सुप्रियाताईंनी केला. प्रत्येक निर्णयाचा. तुम्ही लोकसभेमधलं एकूण एक भाषण काढा, मोदीजींच्या प्रत्येक निर्णयाचं, म्हणजे अगदी काश्मीरचं तीनशे सत्तर कलम हटवण्याच्या संदर्भात ज्यावेळी या देशाच्या लोकसभेमध्ये अमितभाई शहांनी बिल मांडलं, त्याचाही विरोध करणाऱ्या सुप्रियाताई होत्या. त्यामुळे आता बारामती मतदारसंघाने हे ठरवायचं आहे, व्यक्ती मोठा नाही आहे, ही काही शरद पवारांच्या विरोधातली लढाई नाही आहे. बारामती मतदारसंघातल्या लोकांनी हे ठरवायचं आहे की बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या विकास यात्रेमध्ये चालेल की राहुल गांधींच्या ज्या समाज विरोधी आणि देशाचा विकासाचा अजेंडा पूर्णपणे डिरेल झाला पाहिजे अशा प्रकारच्या मानसिकतेच्या मागे चालेल, याचा फैसला या निवडणुकीच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मला कल्पना ही निवडणूक जशी जशी पुढे जाईल, ही निवडणूक एक प्रकारे वेगवेगळ्या भावनिक मुद्द्यांवर जाईल. पण लक्षात ठेवा, नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला. आज आपण पाहू शकतो, जगाच्या पाठीवर हा रेकॉर्ड आहे की केवळ दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. जगात हे घडलं नाही. जगातले अर्थशास्त्री तोंडात बोटं घालतायत, ते म्हणतात हे कुठलं अर्थशास्त्र आहे की ज्यांनी पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. हे कोणतं अर्थशास्त्र आहे की ज्याच्यामध्ये भारतासारखा देश वीस कोटी लोकांना ज्यांच्या डोक्यावर छप्पर नव्हतं, जे झोपडीत राहायचे, त्यांना पक्क घर देऊ शकतो. हे कोणतं अर्थकारण आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर ज्या पन्नास कोटी लोकांना पिण्याचं पाणी नव्हतं ज्यांना हंडे घेऊन विहिरीवर नाहीतर तलावावर जावं लागायचं, नदीवर जावं लागायचं, अशा पन्नास कोटी लोकांना शुद्ध पिण्याचं पाणी त्यांच्या घरी मिळालं. हे कोणतं अर्थकारण आहे? हे कोणतं अर्थकारण आहे की गरीबाला त्याच्या घरी शौचालय मिळालं, त्याच्या घरी गॅस मिळाला. हे कोणतं अर्थकारण आहे की ज्याच्यामध्ये पन्नास कोटी लोक पेक्षा जास्त लोकांना मुद्राचं लोन मिळालं आणि ते आपल्या पायावर उभे राहिले. आणि त्याहीपेक्षा या देशामध्ये महिलांच्या अधिकारितेकरता यापूर्वी कधीच असं घडलं नव्हतं. एकतीस कोटी महिलांना मुद्राचं लोन मिळालं आणि एकतीस कोटी महिला, आणि महिला ज्यावेळेस आपल्या पायावर उभ्या राहतात त्यावेळेस तो परिवार आपल्या पायावर उभा राहतो. त्या एकतीस कोटी परिवारांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं. आज गरीब असेल, शेतकरी असेल, आदिवासी असेल, आज आपण बघा मोदीजी ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी आपल्याही राज्यातले मोठे मोठे नेते म्हणायचे, अरे मोदींना उसातलं काय समजतं, मोदींना साखरतलं काय समजतं, मोदींना कारखानदारीतलं काय समजतं, उसाच्या शेतकऱ्याचं काय समजतं. पण आज हर्षवर्धनजी या ठिकाणी आहेत, ते तर सगळ्यात मोठ्या बॉडीचे आता चेअरमन त्या ठिकाणी झालेले आहेत. आज त्यांना तुम्ही विचारा की साखर कारखानदारी टिकली आणि शेतकऱ्याला ही एफ आर पी मिळाली, याचं एकमेव कारण मोदीजींनी जे वेगवेगळ्या या ठिकाणी नीती घेतली, हजारो कोटी रुपये, हजारो कोटी रुपये ऊस उत्पादक शेतकऱ्याला आणि कारखानदारी जिवंत ठेवण्याकरता मोदीजींनी त्या ठिकाणी दिले. आणि प्रत्येक वेळी आवश्यक तशा प्रकारची नीती आणि निर्णय हे मोदीजींनी घेतल्यामुळे आज आमचा ऊसाचा शेतकरी या ठिकाणी खऱ्या अर्थानं ताठ मानेनं जगू शकतोय आणि आमचे कारखाने या ठिकाणी जिवंत आहेत. आणि म्हणून कुठलाही घटक असो, आज आमच्या बारा बलुतेदारांकरता मोदीजींनी जो निर्णय घेतला, पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांकरता वीस हजार कोटी रुपये या ठिकाणी मोदीजींनी दिले आणि त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि त्यांच्या व्यवसायाला आधुनिकतेची जोड देत त्यांनाही पारंपरिक व्यवसाय कायम ठेवून समृद्धीकडे जाता आलं पाहिजे, हा प्रयत्न मोदीजींनी केला. तर आमच्या आदिवासींकरता चौदा हजार कोटी रुपयाची योजना तयार करून आमच्या आदिवासींच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आज मोदीजींनी स्टँडअप सारख्या योजनेच्या माध्यमातून निर्णय केला, देशामध्ये जेवढ्या बँका आहे आणि जेवढ्या बँकांच्या जेवढ्या ब्रँचेस आहे, प्रत्येक ब्रँचला किमान दोन अनुसूचित जातीच्या दलित बांधवांना त्या ठिकाणी कर्ज द्यावंच लागेल आणि उद्योजक बनवावंच लागेल, नाहीतर त्यांच्या ब्रँचचा लायसन्स रद्द होईल. आणि अशा प्रकारे हजारो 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 नव्हे लाखो दलित उद्योजक आज या देशामध्ये मोदीजींनी तयार केले. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो की ज्या प्रकारे मोदीजी देश पुढे नेत आहेत, ज्या देशाला संरक्षणाकरता सगळे इक्विपमेंट इम्पोर्ट करावे लागायचे. बंदूकही इम्पोर्टेड, गोळी इम्पोर्टेड, तोपही इम्पोर्टेड, गोळीही इम्पोर्टेड, विमानही इम्पोर्टेड, सगळं बाहेरून आणावं लागायचं. आणि मग त्या देशाने सांगितलं देत नाही तर बोलायला सोय नव्हती. तो भारत आज आत्मनिर्भर भारत झाला. आज भारताने असं मिसाईल तयार केलं की भारतातनं ते मिसाईल सोडलं, सात हजार किलोमीटरवर जे टार्गेट दिलाय ते टार्गेट ध्वस्त करू शकतं अशा प्रकारचं मिसाईल आज भारताने तयार करून दाखवलं. आज भारत या ठिकाणी डिफेन्सचे इक्विपमेंट एक्सपोर्ट करतोय आणि एवढी आपली ताकद भारताने वाढवली आहे. आता चीन किंवा पाकिस्तान भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही, त्यांची हिंमत नाही, अशा प्रकारची भारताची स्थिती आहे. आपण बघितलं आज जी ट्वेंटीच्या माध्यमातून मोदीजींनी वैश्विक नेता म्हणून आपली एक त्या ठिकाणी प्रतिमा तयार केली आणि आफ्रिकन देश असतील किंवा विकसनशील देश असतील ते स्पष्टपणे सांगतात आमचे नेते मोदीजी आहेत. आपण तो भारत पाहिला दोन हजार चौदा पूर्वीचा की ज्यावेळी देशाचे पंतप्रधान हे विदेशात जायचे तर त्यांना सन्मान नव्हता, त्यांना मान नव्हता, ते आले कधी समजायचं नाही, गेले कधी समजायचं नाही. आणि आज या देशाच्या पंतप्रधानाकरता पायघड्या टाकून लोक बसलेले आहेत, सगळे देश बोलवत आहेत. नव्हे तर जगातल्या अठरा देशांनी त्यांच्या देशातला सर्वोच्च सन्मान हा मोदीजींना दिला आणि याच्यामध्ये सहा मुस्लिम राष्ट्र देखील त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे आज आपण पाहू शकतो की ज्या प्रकारे मोदीजींनी हा सन्मान मिळवला, हा मोदीजींचा सन्मान नाही आहे, हा भारताचा सन्मान आहे, हा तुमचा आमचा सन्मान आहे, हा आपल्या सगळ्यांचा सन्मान आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खरं म्हणजे बोलायला खूप आहे, पुढे देखील येणार आहे, त्यावेळेस सविस्तर बोलीन. आज एवढं सांगू इच्छितो, आपल्याला मोठ्या ध्येयाकरता काम करायचं आहे. आपल्याला जे काही झालं असेल ते विसरायचं आहे. मोदीजींकरता आपल्याला महायुती करता काम करायचं आहे. महायुतीचा उमेदवार या ठिकाणून निवडून आला तर तो मोदीजींच्या बाजूने उभा राहणार आहे आणि तो महायुतीचा उमेदवार बारामतीचा खासदार मोदीजींसोबत उभा असलेला आपल्याला पाहायचा आहे. आणि म्हणून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आहोत.